नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास आणि पर्सनल गोष्ट सांगणार आहे. ते म्हणजे मी जॉब सोडलाय. हो, अगदी बरोबर, जे ऐकलं ते खरं आहे. मी जॉब सोडलाय आणि मी जॉब सोडायचा एवढा मोठा निर्णय काय घेतला तेच बघूया आपण या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपण जॉब करायला लागलो की एक रुटीनमध्ये अडकतो. आपलं रेग्युलर रेस रुटीन, डेली उठायचं, जॉबला जायचं, मग परत घरी यायचं. आठवड्यातून एक सुट्टी भेटतो, ते पूर्ण झोपण्यामध्ये जातो. ना फॅमिली टाइम, ना परिवाराचा एखादा कार्यक्रम अटेंड करता येतो, ना फंक्शन अटेंड करता येतो, ना गावचा जत्रेला जायचं येतो, सगळं हेच. आणि आपण जे शाळा शिकताना किंवा लहानपणी मोठे मोठे स्वप्न बघायचो, ते स्वप्नाचं काय झालं? कुठे हरवले सगळे स्वप्न? तर आपण जर असंच रुटीनमध्ये अडकून राहिलो तर ते बाकी स्वप्नाचं काय राहिलं? आणि आपल्याला आपले स्वप्न पण पूर्ण करायचे. आपला जन्म काय फक्त नोकरी करायला झालाय का? नाही ना, आपलं पॅशन पण फॉलो केलं पाहिजे. माझं पॅशन फॉलो करण्यासाठीच मी हा जॉब सोडलाय. मी माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जॉब सोडलाय. स्वप्न म्हणजे काय? रात्री झोपताना पडतात ते स्वप्न नाही बरं का. स्वप्न म्हणजे आपण लहानपणी बघितलेले मोठी मोठी स्वप्न, जे आपल्याला पुढे जाऊन मोठं बनायचे आहेत, आपली इच्छा पूर्ण करायचं आहे, या सर्व गोष्टी. स्वप्न पूर्ण करणं एवढं सोपं नाही बरं का. स्वप्न पूर्ण करण्यासाठी भरपूर काही त्याग करावं लागतं आणि भरपूर काही सोडावं लागतं, लोकांच्या ऐकावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का मित्रांनो, जर तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तर पहिलं पाऊल टाकले तुम्ही, हे सगळ्यात धाडसी निर्णय असतो आणि तेच महत्त्वाचं असतं. आणि मी तेच करायला चाललोय. मी जॉब सोडलो म्हणजे थोडक्यात काय, मी आता बेरोजगार झालो. तर बेरोजगार म्हणून मला समाज ॲक्सेप्ट करेल का? लोक काय म्हणतील? हे भरपूर काही गोष्टी आहेत, पण लोक काय म्हणतील याचा जर विचार करून मी माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर मी पुढे नाही गेलो तर काही दिवसांनी मला पश्चाताप होईल की माझं मी स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही प्रयत्नच केला नाही. पण मी आज प्रयत्न करतोय, तर प्रयत्न करून मी जरी हरलो तरी मला भविष्यामध्ये याचा पश्चाताप नसेल की मी सुरुवात कधीच केलं नाही. हे भविष्यामध्ये पश्चाताप होऊ नये त्यामुळेच मला सुरुवात करायची. लोक काय म्हणतील हे सर्व विचार करत बसलं तर आपले स्वप्न कधी पूर्ण होणार? मला स्वप्न पूर्ण करायचे आहे. मी बेरोजगार नाही, कारण मी माझी मेहनत दाखवणार आहे, मी माझे काम करून दाखवणार आहे, माझी इच्छा पूर्ण करून दाखवणार आहे. मी बेरोजगार नाही, मी माझ्या स्वप्नाचा मालक आहे. मी स्वतः बॉस आहे माझ्या स्वप्नांचा. माझे काही खूप मोठी स्वप्न नाही, छोटी छोटी स्वप्न आहेत. सुरुवात करायचं आहे. माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी पहिलं पाऊल टाकलेलंच आहे आणि मी सुरुवात करतोय आणि काहीतरी नवीन सुरुवात करतोय, प्रयत्न करतोय. मला हवी आहे तुमची साथ. माझे स्वप्न पूर्ण करायचा जे प्रवास आहे, ह्या प्रवासामध्ये जर तुम्हाला माझ्यासोबत राहायचं असेल तर कृपया करून माझ्या चॅनलला Subscribe करा आणि फेसबुकवर बघत असेल तर फॉलो करा. तुमचं एक Subscribe माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि खूप प्रेरणादायी आहे. या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत सोबत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर चॅनलला Subscribe करा.